आज ठरवलं होतं सकाळचे काही 8-9 पार्सल आहेत ते एकदा टाकले की मी दिवसभर ब्लाऊज बनवण्यासाठी किंवा ब्लाऊज स्टिचिंग करण्यासाठी फ्री झाले, पण अगदी तसंच झालं नाही. इतके पेपर पॅटर्न बुकिंग झाले की मला आज दिवसभर पेपर पॅटर्नच पॅकिंग करण्यामध्येच माझा अख्खा वेळ गेला. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. सकाळी सकाळी घरातलं सगळं आवरल्यानंतर मी बसले पेपर पॅटर्नचे जे कटिंग्स रेडी होऊन आलेले आहेत त्यावरती मी मार्किंग करण्यासाठी आणि प्रत्येकाची प्रॉपर अशी मापं लिहून त्यामध्ये जर स्लीव्ज असेल तर स्लीव्सला कशा प्रकारे किती इंचेस घेतलेल्या आहे, त्यामध्ये ब्लाऊजची उंची किती आहे, सगळ्या गोष्टी इन डिटेलमध्ये मी स्वतः टाकते, जेणेकरून कस्टमरपर्यंत किंवा तुमच्यापर्यंत जे काही पेपर पॅटर्न पोचतात ते अगदी रीतसर माझ्या नजरेतून गेलेले असतात. त्यामुळे पेपर पॅटर्न परफेक्ट फिटिंगला हे बसतात. आत्तापर्यंतचा माझ्या कस्टमरचा सगळ्या खूप सुंदर रिव्ह्यू आहे आणि ज्यांनी घेतले असेल त्यांनी ह्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा टाकू शकता की तुम्हाला खरंच या पेपर पॅटर्नचा उपयोग झाला की नाही. तर जसं मी सगळे पेपर पॅटर्नचे जे स्टॉक एवढा आला होता सगळ्याचं मी व्यवस्थित नंबरिंग वगैरे करून घेतलं. त्यानंतर नरेंद्रसुद्धा ऑफिसवरून आले, कारण आज पेपर पॅटर्नचे जे पार्सल होते ते टाकायलाच त्यांनाच जायचं होतं. सो सगळ्यात आधी सकाळी मी 9-10 जे बेसिक पार्सल होते ते मी रेडी करून घेतले, कारण ते डॉक्युमेंटमध्ये जातात, ते मॉर्निंगला जातात. आणि काही कस्टमरनी ऑफर असल्यामुळे 3-3 4-4 5-5 सेट असे पूर्ण बुकिंग केले होते की जे 5,000च्या वरचे होते, की जे पार्सलमध्ये जातात कारण त्याचं वजन जास्त भरतं. ते पार्सल मी दुपारी डिस्पॅच करणार होते, कारण त्यालासुद्धा पॅकिंगला खूप जास्त वेळ जातो. तर अशा प्रकारे आम्ही दोघांनी सकाळचे जे काही डॉक्युमेंटमधले पार्सल होते की जे सिंगल सिंगल सेट होते, काही 32 36 40चे 3चे सेट होते, काही पूर्णचे सेट होते, असे हे पॅकिंग करून घेतले. आणि जवळजवळ हे 9 पार्सल आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पार्सल व्यवस्थित असे पॅक केले, यांनी पिशवीत घेतले आणि हे आता पोस्टामध्ये गेलेले आहेत. त्यानंतर परत काही थोडेफार पार्सल त्यानंतर ते पोस्टातून आल्यानंतर अजून बरेच काही पार्सल होते की जे म्हटलं चला आजच टाकावे, कारण आज पार्सलचं जर पॅकिंग करायला घेतले तर आजचा पूर्ण दिवस माझा याचसाठी जाईल अशा हिशोबाने. मग पुढचेसुद्धा जे पार्सल होते की जे 3-3 4-4 सेट होते ते अशा प्रकारे मी बॉक्स पॅकिंगनं पाठवते, कारण त्यांचं वजन जास्त असतं आणि पार्सल एकदम व्यवस्थितरित्या पोचलं जातं. आणि याच्यावरती ऑफर होती, त्यामुळे बऱ्याच कस्टमरनी, बऱ्याच आपल्या स्टुडंटनी पेपर पॅटर्न घेतले होते की सगळे prince cut, four tucks, katori, boat neck तर नवीन लॉन्च केलं होतं ते सुद्धा त्यामध्ये घेतलं होतं. सो असे हे दुपारचे पार्सल होते, हे 5-6 पार्सल होते, कारण हे मोठ्या म्हणजे कुरिअरमध्ये जाणार होते. याला शिपिंग चार्जेससुद्धा जास्त लागतात आणि ह्याला बॉक्स पॅकिंग असल्यामुळे याचं वजनसुद्धा जास्त असतं. सो अशा प्रकारे हे 2 दोन स्लॉटमध्ये हे माझे पार्सल गेलेले आहेत. आणि त्यानंतर हे जे ब्लाऊज मी बनवलेलं होतं हे काल ब्लाऊज बनवले होते. ॲक्च्युली बरेच व्लॉग मी शूट केले, काही ब्लाऊज माझे शूट करायचे राहिले, कारण अर्जंट ब्लाऊज असल्यानंतर किंवा खूप दिवसापासून रेंगाळलेली कामं असतील तर ती कस्टमरचा कॉल आल्यानंतर जर ती घेतली गेली तर ती खूप फास्टमध्ये घेतली जातात आणि मग त्याचं व्हिडिओ शूट करणं माझ्या काही लक्षात राहत नाही. सो हे दोन ब्लाऊज होते एकाच कस्टमरचे, एक डिझायनर आणि एक सिम्पल. तर दोन्हीला मी फॉल लावून ठेवलेले आहेत, फॉल लावायला मावशींकडे देणार आहे. आणि हे ब्लाऊज मी रात्री स्टिच केलेले आहेत, काल सकाळीच कटिंग करून ठेवले होते. आणि या सगळ्या गोष्टी अगोदर मी ब्लाऊज करून ठेवले, म्हटलं साड्यांना फॉल लावायचे जरी राहिले तरी मावशी त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार करून आणून देतात. सो हे ब्लाऊज त्यांनी मला सकाळी आणून दिले, काल मी स्टिच केले होते रात्री. अजून बरेच ब्लाऊज मी त्यांच्याकडे दिलेले आहेत, ते ब्लाऊज आल्यानंतर सुद्धा तुम्हाला ते पाहायला मिळतील. सो दुपारी त्या ब्लाऊज घेऊन येतील ते आधीचे, तर त्याबरोबर ह्या दोन साड्या जातील. सो हा बघा ब्लाऊज इतका सुंदर कस्टमरला फिटिंगला बसलेला आहे. त्यानंतर ह्याच कस्टमरनी सेम पॅटर्नमध्ये जवळजवळ 6 ब्लाऊज शिवायला टाकलेले आहेत, ते मी दिवाळीनंतर स्टिच करणार आहे, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. सो हा जो ब्लाऊज आहे front deep back boat neck आहे आणि ह्या ब्लाऊजची शिलाई मी 550 रुपये घेते पॅटर्न असल्यानंतर, आणि सिम्पल जर असेल तर 500 रुपये घेते. तो अशा प्रकारे हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. आणि जो दुसरा ब्लाऊज आहे हा सिम्पल डिझायनर होता, हा फोरटक्स आहे फ्रंट साईडनं, तो दुसराही फोरटक्स आहे, तर सिम्पल ब्लाऊज होता. सो हे दोन्ही ब्लाऊज त्या कस्टमरला खूप छान बसलेले आहेत. आता हे दोन जे ब्लाऊज आहेत ते झाल्यानंतर मी आज विचार केला की आता आरीवर्कचे नवरीचे ब्लाऊज आलेले आहेत, 3 ब्लाऊज आरीवर्कचे होते आणि बाकी तिथे जवळजवळ 12-15 ब्लाऊज होते तिचे, तर त्यातले 3 ब्लाऊज आरीवर्कचे होते. म्हटलं हे ब्लाऊज आरीवर्क करायला घेऊयात, तर तिच्या डिलिव्हरी डेट म्हणजे 2-3 दिवसातच तिला हे ब्लाऊज द्यायचे होते मला. तर म्हटलं एका दिवसात हे तिन्ही ब्लाऊज आरीवर्क करून होऊन जातील माझे, आणि मग दुसऱ्या दिवशी मला एक दिवस पूर्ण स्टिचिंगला मिळेल. सो असं हे 3 ब्लाऊज मी आता काढून घेतलेले आहेत, त्याला मार्किंग वगैरे करून घेणार आहे. त्यानंतर हा होता एका कस्टमरचा ब्लाऊज, नवीन कस्टमर आलं होतं, वयस्कर कस्टमर होतं, तुम्ही पाहताय याला मी काजं बटन केलेलं आहे. हा ट्रायलचा ब्लाऊज होता, हा ट्राय केल्यानंतर दुसरा ब्लाऊज त्यांच्या स्टिच करायचा होता. सो हा एक ब्लाऊज होता, तिसऱ्याच कस्टमरचा होता. सो हा एक ब्लाऊज मी आज सकाळी पूर्ण केलेला आहे. काय होतं जेव्हा आपण अशी कामं असतात, म्हणजे जेव्हा सीझन असतो, सीझनमध्ये बऱ्याच गोष्टी असतात की ज्या गोष्टी आपल्याला बॅक टू बॅक करायच्या असतात. सो सेम तसंच मी सकाळी लवकर उठून काही कटिंग्स करून ठेवलेले असतात, ते ब्लाऊज मी सकाळी लवकर उठून होतात म्हणजे की जेणेकरून दुपारी मला बाकी काही गोष्टी करण्यासाठी वेळ मिळतो. जसं की माझे क्लासेस पण असतात दुपारी आणि पेपर पॅटर्नचा काही स्टॉकसुद्धा क्लिअर करायचा असतो, त्या सगळ्या गोष्टी. सो आता हे पार्सल पॅकिंग होत आहेत उद्याच्या स्लॉटमध्ये जाण्यासाठी. सो तुम्हाला मी जस्ट एक इन जनरल दाखवते की कशा पद्धतीनं हे पॅकिंग्स होत असतं. सो इथे मी चिट्स बनवून ठेवलेले असतात की कस्टमरचं नाव, ॲड्रेस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, त्यानंतर कस्टमरचं पार्सल काय आहे त्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये केलेल्या असतात, लिहून ठेवलेल्या असतात. सो आता हा फ्रंट डीप बॅक बोटनेकचा मी एक तुम्हाला सेट दाखवते.
यामध्ये त्याच्या स्लीव्ज आहेत, ह्या डीप नेकच्या स्लीव्ज आहेत. कस्टमरने या अगोदर माझ्याकडनं बरेच पेपर पॅटर्न घेतलेले आहेत आणि फ्रंट डीप बॅक बोट नेक घेतला. त्याच्याचबरोबर त्यांनी अगोदर शॉर्ट स्लीव्ज घेतल्या होत्या आणि आता एल्बो स्लीव्ज यामध्ये एक वेगळा सेट मागवलेला आहे. सो हे एक पॅटर्न आहे. सो अशा प्रकारे हा एक पार्सल बघा, हे पण पॅकिंग करून ठेवलेलं आहे. कोल्हापूरचं पार्सल आहे हे. यांचा पण हा बऱ्यापैकी 3-4 सेट होते, त्यामुळे हे बॉक्स पॅकिंग होणार आहे. जे जे सेट 3 ते 4 असतात ते बॉक्स पॅकिंग होतात. जो सिंगल सेट असतो तो आपला रेग्युलर कुरिअरमध्ये जातो. आता हे बघा, कटोरी आणि 4 डॉट, एकामध्ये एल्बो आणि एकामध्ये शॉर्ट स्लीव्ज आहेत. त्यानंतर हा 4 टक्स आहे एल्बो स्लीव्सचा 28 ते 40चा सेट. त्यानंतर हा आहे 4 डॉटचा 28 ते 40चा सेट, एल्बो स्लीव्ज आहेत. त्यानंतर हा आहे एक 4 डॉटचा सेट, हा सुद्धा प्रिन्स कटचा शॉर्ट स्लीव्सचा सेट. आणि अगोदर शॉर्ट स्लीव्ज घेतलेले आहेत आणि नंतर एल्बो स्लीव्ज हवेत म्हणून फक्त 28 ते 42 यांनी एल्बो स्लीव्ज आपल्याकडनं परचेस केलेले आहेत. सो असे हे जवळजवळ 7-8 पार्सल आहेत की जे आज दिवसभरामध्ये नरेंद्र दुपारी आल्यानंतर ते पॅकिंग करतात. मी तुम्हाला एक जे कुरिअर जी बॅग असते त्या बॅगमध्ये सिंगल जो सेट असतो तो अशा प्रकारे जातो आणि डबल टिबल सेट असतात, मग ते बॉक्स पॅकिंग होतात अशा प्रकारे. सो थोडंसं तुम्हाला मी बऱ्याच जणी मला मेसेजमध्ये विचारता तुम्ही पॅकिंग कसं करता आणि प्राईज वगैरे विचारता. सो मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांना मी सांगेल, स्क्रीनवरती मी नंबर देते पेपर पॅटर्नसाठी. ज्यांना ऑर्डर करायचे डिरेक्टली मेसेज करा. मेसेजवरती तुम्हाला सगळ्या गोष्टी इन डिटेलमध्ये सांगितल्या जातील, सगळे डिटेल्स प्रॉपर दिले जातील. आणि तुम्हाला सध्या तरी प्रीपेड फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे, म्हणजे आधी पेमेंट करून नंतर साधारणतः 8 दिवसामध्ये पार्सल तुम्हाला घरपोच होतं. लवकरच मी CODसाठी सुद्धा मी अप्लाय केलेला आहे आणि COD खूप कस्टमरनी म्हणजे खूप स्टुडंटनी आपल्या मला CODसाठी मेन्शन केलेलं आहे की COD सुरू करा. सो लवकरच आपलं CODसुद्धा सुरू होईल. जेव्हा पण सुरू होईल तेव्हा तुम्हाला कळवण्यात येईल. सो तेव्हासुद्धा तुम्ही पेपर पॅटर्न बुकिंग करू शकता. सो हे झाल्यानंतर संध्याकाळी मी थोडासा आराम पण केला, कारण आज खूप हेक्टिक झालं होतं. सकाळी लवकर उठून मी जवळजवळ 4-1 ब्लाऊज केले होते. त्यानंतर हे पेपर पॅटर्नचे जे ऑर्डर्स होत्या त्यासुद्धा शॉर्टलिस्ट करून ठेवल्या आणि मग त्यानंतर हे 2 ब्लाऊज मी कटिंग करून ठेवलेले आहेत आणि 2 साड्या फॉल पिको करून ठेवलेल्या आहेत. सो हे ब्लाऊज मला उद्या सकाळी पोर्टरने पाठवायचे आहेत, त्यामुळे मी आज रात्रीच हे पूर्ण करून ठेवेल. काही उरलं तर मग थोडंफार सकाळी. सो असा होता माझा आजचा दिवस. हेक्टिक शेड्यूल आणि सीझन असल्यामुळे हे असंच असणार आहे. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा असेच छान छान व्लॉग बघण्यासाठी. आणि चला पुन्हा भेटूया उद्याच्या एका नवीन आणि छानशा व्लॉगमध्ये. आणि हे 2 ब्लाऊज मी पोर्टर कसे केले हे सुद्धा तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये बघायला मिळतील. चला बाय, भेटूया उद्याच्या नवीन फ्रेश आणि छानशा व्लॉग्स.